जय शिवराय मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत जानेवारी ते सप्टेंबरपर्यंतचे महत्त्वाचे 20 प्रश्न, जे की चालू घडामोडीवरील आहेत. मित्रांनो, सर्व प्रश्न हे परीक्षेला येणारे संभाव्य प्रश्न आहेत. तर चला आजचा पहिला प्रश्न पाहू. जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण कोणत्या देशात बांधण्यात येत आहे? मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. जगातील सर्वात मोठे जलविद्युत धरण कोणत्या देशात बांधण्यात येत आहे? उत्तर आहे चीन. चीनमध्ये सर्वात मोठे जलविद्युत धरण बांधण्यात येत आहे. ऑप्शन 2 आपलं बरोबर उत्तर होईल. दुसरा प्रश्न आहे, ऑपरेशन फाल्कन योजना कोणत्या राज्यात सुरू झाली? ऑपरेशन फाल्कन योजना कोणत्या राज्यात सुरू झाली? मित्रांनो, कमेंट करून उत्तर सांगा. तर उत्तर आहे आसाम. ऑपरेशन फाल्कन योजना आसाम राज्यात सुरू करण्यात आली आहे. ऑप्शन 1 आपलं बरोबर उत्तर होईल. तिसरा प्रश्न आहे, गिनी निर्देशांक 2025 नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे? गिनी निर्देशांक 2025 नुसार भारताचा क्रमांक कितवा आहे? तर चौथा क्रमांक आहे. गिनी निर्देशांक 2025 नुसार चौथा क्रमांकावर भारत देश आहे. ऑप्शन 2 आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र कितवे राज्य बनले? IMP प्रश्न, हा प्रश्न नक्कीच परीक्षेला येऊ शकतो. जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र कितवे राज्य बनले आहे? उत्तर आहे पाचवे. जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र पाचवे राज्य बनले आहे. ऑप्शन 4 आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, दिव्या देशमुख ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हाही प्रश्न IMP आहे मित्रांनो, परीक्षेला नक्कीच विचारला जाणार आहे. सर्व प्रश्न महत्त्वाचे असल्यामुळे वहीमध्ये नोट करून घेत चला. दिव्या देशमुख ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळाशी. लक्षात ठेवा मित्रांनो, दिव्या देशमुख ही बुद्धिबळ खेळाशी संबंधित आहे. ऑप्शन 3 आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, 71वे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारानुसार सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता?
मित्रांनो, कमेंट करून उत्तर सांगा. 71वे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारानुसार सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता? उत्तर होईल श्यामची आई. लक्षात ठेवा मित्रांनो, श्यामची आई. ऑप्शन 4 आपलं बरोबर उत्तर होईल आहे. नरेंद्र मोदींनी कोणत्या ठिकाणी कर्तव्य भवनाचे उद्घाटन केले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या ठिकाणी कर्तव्य भवनाचे उद्घाटन केले आहे? तर दिल्ली या ठिकाणी. PM Narendra मोदींनी कर्तव्य भवनाचे उद्घाटन दिल्ली या ठिकाणी केले आहे. ऑप्शन 2 आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आले? महाराष्ट्रातील किती पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आले? तर 49 अधिकाऱ्यांना. लक्षात ठेवा मित्रांनो, 49 पोलीस अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आले. ऑप्शन 2 आपलं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न, महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे कोणते राज्य भारतातील पहिले राज्य बनले आहे? मित्रांनो, हा प्रश्न होमवर्क आहे. याचे उत्तर आपण पुढील भागात पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कमेंट करून याचे उत्तर सांगायचे आहे. तुमच्यासाठी हा प्रश्न, महिला बचत गट सदस्यांना ओळखपत्र देणारे कोणते राज्य भारतातील पहिले राज्य बनले आहे? कमेंट करून उत्तर सांगा. पुढील भागात आपण याचे बरोबर उत्तर सांगण्यात येईल. चला पुढचा प्रश्न पाहू. भारताच्या पहिल्या पंतप्रधान मित्र पार्कची पायाभरणी कोणत्या राज्यात करण्यात आली आहे? भारताच्या पहिल्या पंतप्रधान मित्र पार्कची पायाभरणी कोणत्या राज्यात करण्यात आली आहे? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवा मित्रांनो, मध्य प्रदेश. ऑप्शन 3 आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला 2023 सालचा 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? मोस्ट IMP प्रश्न, 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? याचं उत्तर होईल मोहनलाल. लक्षात ठेवा मित्रांनो, 2023 सालचा 55वा दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल यांना प्रदान करण्यात आला आहे. ऑप्शन 4 आपलं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, 2027ची SCO शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात येईल?
महत्त्वाचा प्रश्न, 2027ची SCO शिखर परिषद कोठे आयोजित केली जाईल? याचं उत्तर होईल पाकिस्तान. पाकिस्तान या ठिकाणी 2027ची SCO शिखर परिषद आयोजित करण्यात येणार आहे. ऑप्शन 3 आपलं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न, मायकेल मार्टिन हे कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान बनले आहेत? कमेंट करून सांगा मित्रांनो, मायकल मार्टिन हे कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान बनले आहेत? याचं उत्तर होईल आयर्लंड. आयर्लंडचे नवीन पंतप्रधान बनले आहेत मायकल मार्टिन. ऑप्शन 4 आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या देशाने आसियान सुरक्षा शिखर परिषद आयोजन केले होते? महत्त्वाचा प्रश्न, कोणत्या देशाने आसियान सुरक्षा शिखर परिषदेचे आयोजन केले होते? तर सिंगापूर या देशाने. लक्षात ठेवा मित्रांनो, सिंगापूर. ऑप्शन 2 आपलं बरोबर उत्तर होईल. प्रश्न आहे, कोणत्या राज्याने राज्य विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना सुरू केली आहे? कोणत्या राज्याने राज्य विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना सुरू केली आहे? तर झारखंड या राज्याने. लक्षात ठेवा मित्रांनो, झारखंड. झारखंड या राज्याने राज्य विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना सुरू केली आहे. ऑप्शन 4 आपलं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, संसद खेळ महाकुंभ 3.0 कोणत्या राज्यात आयोजित केले आहे? संसद खेळ महाकुंभ 3.0 कोणत्या राज्यात आयोजित केले आहे? तर उत्तर प्रदेशमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो, उत्तर प्रदेश. ऑप्शन 1 आपलं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, वंदे भारत एक्सप्रेस चालवणारी पहिली महिला चालक कोण ठरली? मोस्ट IMP प्रश्न मित्रांनो, लक्षात घ्या, वंदे भारत एक्सप्रेस चालवणारी पहिली महिला चालक आहे सुरेखा यादव. लक्षात ठेवा मित्रांनो, सुरेखा यादव. ऑप्शन 4 आपलं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, सुमन सखी चॅटबॉट कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? सुमन सखी चॅटबॉट कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे?
याचं उत्तर असेल मध्य प्रदेश. लक्षात घ्या मित्रांनो, सुमन सखी चॅटबॉट मध्य प्रदेशमध्ये सुरू करण्यात आले आहे. ऑप्शन 2 आपलं बरोबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न, जागतिक वननिधीमध्ये कोणता देश पहिला गुंतवणूकदार बनला आहे? जागतिक वननिधीमध्ये कोणता देश पहिला गुंतवणूकदार बनला आहे? कमेंट करून सांगा उत्तर. याचं उत्तर होईल ब्राझील. लक्षात घ्या मित्रांनो, जागतिक वननिधीमध्ये ब्राझील हा पहिला देश बनला आहे गुंतवणूकदार. ऑप्शन 3 आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील सुरजपूर जिल्ह्याने 75 ग्रामपंचायतींना बालविवाह पंचायती म्हणून घोषित केले आहे? मित्रांनो, प्रश्न नीट वाचा आणि उत्तर कमेंट करून सांगा. कोणत्या राज्यातील सुरजपूर जिल्ह्याने 75 ग्रामपंचायतींना बालविवाह पंचायती म्हणून घोषित केले आहे? तर छत्तीसगड या राज्याने. लक्षात घ्या मित्रांनो, छत्तीसगड. ऑप्शन 4 आपलं बरोबर उत्तर होईल. मित्रांनो, सर्व प्रश्न आपले महत्त्वाचे 20 प्रश्न कंप्लीट झाले आहेत. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्रामची ग्रुपची लिंक आहे, ती जॉईन करा.